ShivKranti T V, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. ओबीसी बांधवांनो, आधी पाया मग कळस. लोकसभेचा आखाडा सुरू झाला आहे आणि विविध राजकीय पक्षांचे मल्ल तयारीला लागलेत. मात्र महाराष्ट्रातील माती आधीच मराठा ओबीसीकरणावरून तापून निघालेले आहेत. अशा तापलेल्या आखाड्यात ओबीसी समाजानेही आपला मल्ल उतरावा अशी असा ओबीसी समाजातून सूर निघताना दिसून येत आहे. खरं तर असा सूर निघणं म्हणजे एका अर्थानं महाराष्ट्रात ओबीसी समाजाची झालेली एकजूट आणि माननीय छगनरावजी भुजबळ यांनी घेतलेले ओबीसी मेळाव्यांचं हे यश आहे असं म्हणता येईल. ज्या ज्यावेळी ओबीसी गोरगरीब बहुजन समाज संकटात सापडला त्या त्यावेळी ओबीसींचा संकटमोचक म्हणून भुजबळ साहेबच पुढे आले. भुजबळांची लढाई ही जरांगेंसारखी आज कालची नाही. महाराष्ट्रात मंडल आयोग लागू करून ओबीसी समाजाला आरक्षण भुजबळ साहेबांनी मिळवून दिलं. मंडळ आयोगासाठीच त्या शिवसेना पक्षाला जय महाराष्ट्र केला. ओबीसी समाजाच्या न्यायहक्कासाठी त्यांनी वेळोवेळी आपली राजकीय कारकीर्द पणाला लावली. त्यासाठी वेळोवेळी आपल्या झळा वेगवेगळ्या माध्यमातून भुजबळ साहेबांना सोसाव्या लागल्या आहेत आणि त्या त्यांनी भोगल्या देखील. मात्र त्यांनी ओबीसी समाजाची साथ कधीच सोडली नाही. ओबीसी समाजाच्या जगण्याला आत्मभान आणि स्वाभिमान देण्याचं काम माननीय भुजबळ यांनीच केलं. छगनरावजी भुजबळांनी कधीच मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केला नाही. मात्र ओबीसी समाजाच्या आरक्षणाला ठेच पोहोचू नका हीच त्यांची भूमिका राहिली आहे. मात्र एक मराठा लाख मराठा म्हणत फुल जेसीबीतून आणि आरक्षण मात्र ओबीसीतून अशी मागणी करत मनोज जरांगेंनी रान पेटविले. केवळ रानच नाही तर ओबीसी समाजाचं घरसुद्धा पेटविलं. गावबंदी केली. महाराष्ट्रातील ओबीसी समाज भयभीत केला. स्वयंघोषित ओबीसी नेता एकही चकार शब्द काढायला तयार होत नव्हता, ना सभागृहात ना रस्त्यावर. अशावेळी भुजबळ नावाचा एकटाच वाघ रस्त्यावर उतरला. त्यामुळे घाबरलेला ओबीसी समाज बोलू लागला, आक्रोश व्यक्त करू लागला आणि भुजबळांच्या नेतृत्वाखाली एकजूट होऊ लागला. लाखोंच्या संख्येनं ठिकठिकाणी मेळावे पार पडू लागले. या मेळाव्यात छोट्या छोट्या समाजाचे नेते आपल्या आपापल्या संघटना बाजूला ठेवून ओबीसी म्हणून बोलू लागले. कधीच एकत्र न येणारा ओबीसी समाज भटक्या विमुक्तांच्या बेचाळीस जाती जमाती आलुतेदार बलुतेदार मांडीला मांडी लावून बसू लागला. हे इतिहासात पहिल्यांदाच घडलं आहे. अशावेळी मंडळ आयोगासाठी आम्ही लढलो म्हणणारे मात्र वंचित समाजाला न्याय देण्याच्या वेळी वंचित होते, हे नोंद करता येईल. काहींची पोटदुखी मात्र अजून काही राहीना. ओबीसी मेळावा हा बीजेपीचा मेळावा होता, त्यात बीजेपी लोक बोलत होते असा खोडसाळपणा करणाऱ्यांच्या बुद्धीची कीव येते. महादेव जानकर बीजेपीचे आहेत काय? प्रकाश शेंडगे बीजेपीचे आहेत का? विजय वडेट्टीवार, टी पी मुंडे, लक्ष्मण गायकवाड, शब्बीर अन्सारी, लक्ष्मण हाके ही मंडळी बीजेपीची होती का?
एकटे गोपीचंद पडळकर सोडले तर आणि भुजबळ साहेब राष्ट्रवादी पक्षात आहेत म्हणून याला राष्ट्रवादीचा मेळावा म्हणायचं का? ओबीसी मेळाव्यात सर्व पक्षांचे नेते होते. प्रत्येक नेत्याने आपले आपले पक्ष बाजूला ठेवून ओबीसी अडचणीत आहे म्हणून मेळाव्यात एकत्र आले होते आणि याचं नेतृत्व माननीय भुजबळ हे करत होते. हा मेळावा कोणत्या एका पक्षाचा नव्हता तर ओबीसी समाजाच्या न्याय हक्काचा होता. तुम्ही कोणत्याही पक्षात असाल मात्र ओबीसी म्हणून एकत्र या. या भुजबळ साहेबांच्या हाकेला सर्वांनी साथ दिली हे पोटशुळानं लक्षात घ्यावे. या मेळाव्यांची फलश्रुती काय झाली हे ओबीसी समाज सांगत आहे. ओबीसी आरक्षण चालविणे हाच एकमेव हेतू होता. ही सामाजिक अस्तित्वाची लढाई होती आणि ओबीसी समाज ही लढाई लढला. यावर कुणी आपली दुकानदारी चालवण्याची गरज नाही. अशा गरमागरम वातावरणात लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. ओबीसी समाजानं आपली राजकीय महत्त्वाकांक्षा व्यक्त करत ओबीसी समाजानं ओबीसीलाच मतदान करावे अशी भावना ओबीसी व्यक्त करताना दिसून येत आहे आणि ते स्वाभाविकच आहे. मात्र ओबीसी भटके विमुक्त समाज हा गोरगरीब समाज आहे. समाजातील छोटे मोठे कार्यकर्ते आपापल्या पक्षात बांधलेले आहेत. माननीय भुजबळ यांनी ओबीसी मेळाव्यातून कुठेच राजकीय भूमिका व्यक्त केली नाही. केवळ ओबीसींना न्याय मिळाला पाहिजे हीच भूमिका. उलट त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला, मात्र तो स्वीकारला नाही. परंतु भुजबळ साहेब सभागृहात असणे हे तितकेच महत्त्वाचे होते. ओबीसी समाज जाणकार आहेत, सुज्ञ आहे. ओबीसींच्या लढाईत भुजबळ साहेबांना ज्यांनी ज्यांनी त्रास दिला त्यांना त्यांना येणाऱ्या निवडणुकीत भुजबळ साहेबांना डोळ्यासमोर ठेवूनच ओबीसी मतदान करतील हे मात्र नक्की. भुजबळ साहेबांनी पक्ष काढावा, ओबीसी उमेदवार उभे करावे अशा अपेक्षा आज ओबीसी समाजाकडून व्यक्त केल्या जात आहेत आणि ते स्वाभाविक आहे. भुजबळ साहेब ज्या पक्षानं नेते आहेत ते त्या पक्षाचे राज्याचे नेतृत्व करीत आहेत. स्वाभाविकच त्यांना पक्षाचा आदेश मानावा लागेल. आज ती परिस्थिती नाही की साहेबांनी पक्ष काढावा म्हणून आज ज्या ठिकाणी साहेब आहेत ते योग्य आहे. योग्य वेळ आल्यावर साहेब निर्णय घेतील. आता प्रश्न हा राहतो की ओबीसी समाजाचे प्रतिनिधी लोकसभेत असावे का? तर नक्कीच असायला पाहिजे, कारण ओबीसींचा आरक्षणाचा प्रश्न लोकसभेत चर्चेला जाईल त्यावेळी ओबीसींच्या हितासाठी हिताची बाजू मराठा सदस्य मांडू शकतो का, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळे आपल्याला ही लोकसभा निवडणूक लढवावीच लागेल आणि लोकसभेत आपले खासदार पाठवण्याची जबाबदारी ही आपली आहे. या प्रक्रियेत भुजबळ साहेबांची भूमिका ही त्यांच्या पक्षाशी असेल. ते आपल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी अथवा कोणतीही मत मदत करणार नाही, ते पक्षाच्या आदेशाचं पालन करतील. तसेच ओबीसी समाजातील प्रस्थापित नेते ही आपल्या प्रचार यंत्रणेत कुठेच नसतील, ते पण त्यांच्या पक्षाचे काम करतील. अशावेळी ही निवडणूक आपल्यासारख्या सर्वसामान्य O B C, S C, S T, V J N T बांधवांना हातात घ्यावी लागेल.
आपल्याला जर आता स्वतंत्र व्हायचं असेल, हे गुलामगिरीचे झोक ओझे टाकून निधड्या छातीचे पुढे यावे लागेल आणि ही निवडणूक पार पाडावी लागेल. या निवडणुकीत आपल्या उमेदवारांकडून कोणतीही आर्थिक अपेक्षा न ठेवता लोकवर्गणीतून निवडणूक करावी लागेल. नगर दक्षिणमध्ये O B C, S C, S S T, N T, V J N T समाजाची संख्या ही दहा लाख पंच्याऐंशी हजार इतकी आहे. आपण जर ठरवले तर नक्की आपला उमेदवार विजयी होईल. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंके. त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक हा नंबर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करा. व्हिडिओ बातमी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, आयकॉन बेल दाबा, कमेंट करा.